मंडळी, तुम्ही कांद्याची भाजी खाल्ली असेल, पण तुम्ही भजी खाल्लेत की नाही मला माहीत नाही, पण हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच बनवाल अशी आशा करते. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथं कांद्याची पात घेतलेली आहे. अगोदर तर नीट करून घ्यायची, म्हणजे निवडून घ्यायची, खराब वगैरे असते, स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुवून झाल्याच्या नंतर कट करायची आहे. कट केल्याच्या नंतर धुवायच्या नसतात पालेभाज्या, तुम्हाला तर माहीतच आहे ही गोष्ट. आता इथं सर्व जी काही कांद्याची पात होती ती स्वच्छ धुवून अगोदर साफ करून धुवून नंतर कट करून घेतलेली आहे. आता आपण याच्यानंतर पुढची प्रोसिजर करणार आहोत. तर यासाठी आपल्याला ठेचा लागणार आहे. हिरवी मिरची, लसूण, जिरं, थोडंसं आलं, ते काय करायचं आपल्याला चांगलं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे जाडं भरडं, किंवा मग तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. मी खलबत्त्यामध्ये कुटलेलं आहे. तर फायनली बघा इथं एक जुडी मी घेतलेली आहे कांद्याची पात, तर ती कट करून घेतलेली आहे. तुम्ही खाल्ली आहे का कधी ही भजी नक्की ते सुद्धा मला सांगावं, किंवा तुम्ही घरी केलेत का कधी ते पण नक्कीच सांगा. आता इथं जसं मी सांगितलं, हिरवी मिरची, लसूण, जिरं थोडंसं घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि थोडंसं आलं घ्यायचं आपल्याला. हे सगळं छानपैकी कुटून घ्यायचं, लगेच कुटलं जातं, जास्त वेळ लागत नाही, जाडं भरडंच आपल्याला ठेवायचं आहे. फायनली इथं आपलं असं कुटून झालेलं आहे. आता या कांद्याच्या पात्यामध्ये हा ठेचा जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे छानपैकी. आता याच्यानंतर पुढे मसाले टाकायचे आहेत. कलर येण्यासाठी आपल्याला टाकायचं आहे. आता काश्मीरी मिरची पावडर थोडीशी टाकली, थोडीशी हळद टाकलेली आहे. आता थोडंसं घरचं लाल तिखट टाकायचं, मिरची टाकलेली आहे त्यामुळे आता बेताचं टाकायचं आहे आपल्याला. आता मीठ टाकायचं याच्यामध्ये. अजून आपल्याला काही मसाले याच्यात टाकायचे नाही आहेत, जगभरातले मसाले हे एवढेच होते आजच्या भाजीतले किंवा आजच्या भजीतले. आता याच्यामध्ये आपल्याला बेसनचं पीठ टाकायचं आहे, जेवढं लागेल तेवढंच टाकायचं आहे, पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. तर छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता मीठ टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार. आता किती कांद्याची पात आहे आपण त्याच्यात बेसन किती टाकतोय त्याचा अंदाजानेच आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता पाणी अगदी थोडंसं टाकलेलं आहे नावापुरतं, नाही म्हटलं तरी पण चालेल, खूप कमी टाकलेलं आहे. म्हणजे पोहे खातो ते फक्त 2 चमचे मी पाणी वापरलेलं आहे, ते फक्त मिक्सिंगसाठी. आता हे सगळं बरं का हातानेच मिक्स करावं लागतं, नाही तर तुम्ही म्हणाल ताई चमच्याने काय झालं मिक्स करायला, तर ते मिक्स होणार नाही, त्यासाठी आपल्याला हाताचाच वापर करावा लागणार. तर ज्यांना आवडलं नसेल हाताने मिक्स केलेलं त्यांच्यासाठी सॉरी, पण हे मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता आता छानपैकी हे मिक्स झालेलं आहे. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन, याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ असेल तर अवश्य टाका, त्याच्याने कुरकुरीतपणा येतो. आता इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता छानपैकी याच्यामध्ये आपल्याला हे छोटे छोटे असे भजी टाकायचे आहेत. याच्यामध्ये तुम्ही थोडासा सोडासुद्धा टाकू शकता, मी वापरलेला नाही आहे, पण तुम्ही गरज वाटत असेल तर थोडासा सोडा नक्कीच वापरू शकता. आता पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला छोटे छोटे असे भजी सोडून द्यायचे आहेत. छानपैकी दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
अप्रतिम अशी रेसिपी आहे, चवीला उत्तम अशी आहे, झटपट होणारी आहे. आणि कांद्याची भाजी खाऊन जर का तुम्हाला कंटाळा आला असेल तर भजी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर बघू शकता कलर किती जबरदस्त आलेला आहे. तर छान प्रकारे असे कुरकुरीत क्रिस्पी असे हे भजी तयार होतात. दिसतानाच तुम्हाला कळत असेल की कसे आहेत ते, म्हणजे किती छान लागले असतील. जसे दिसत आहेत तसेच चवीला पण तितकेच सुंदर आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या सर्व रेसिपी साध्या सिंपल आणि घरगुती साहित्यामध्ये तयार होणाऱ्याच आहेत. तुम्ही जर का अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा आणि बाजूचं घंटीचं आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओ आला की सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझा व्हिडिओ मिस करणार नाही. तर इथं बघू शकता आता एक बॅच आपली अशी तळून झालेली आहे. आता आपण हे भजी दोन्ही साईडून छान भाजून झाले की दुसरे भजी सोडणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व भजी इथं तळून घेतलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेहमी नेहमी आपल्याला कांद्याची भाजी खाऊन कंटाळा येतो. आपण चायनीजमध्ये सुद्धा कांद्याची पात वापरतो, पण भजी केलेत की नाही तुम्ही मला माहीत नाही, पण मी नक्कीच हे ट्राय करते आणि मी अगोदरसुद्धा बरेच वेळा केलेलं आहेत, त्याच्यानंतरच ही रेसिपी आपण दाखवतोय. तर चवीला उत्तम टेस्टी क्रिस्पी असे हे आपले कांद्याच्या पातीची भजी असे तयार झालेले आहेत. झटपट होणारी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे.